उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये जे काही घडलेलं आहे ते भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनाही आवडलेलं नाही. ज्या शिवसेना पक्षाने आपल्याला खंबीरपणे 25 वर्षे साथ दिली, भारतीय जनता पक्षाच्या संकटाच्या काळामध्ये शिवसेना उभी राहिली आणि संपूर्ण ताकदीनिशी सोबत राहिली. त्याचबरोबर ती जेव्हा आपली सत्ता आली तर तेव्हा पक्ष फोडायला नको होता आणि मातोश्रीचे आणि शिवसेनेचे दोन तुकडे व्हायला नको होते, असं ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना वाटू लागलेलं आहे. बातमी काय आहे जाणून घेऊया आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. आता या ठिकाणी काही राज्याच्या निवडणुकाही जाहीर झालेल्या आहेत. भाजपचे एकेकाळचे ज्येष्ठ नेते असलेले माजी केंद्रीय मंत्री आणि आत्ताचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते yashvant shinha यांनी झारखंड विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणाच्या पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात परतण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे झालं ते अतिशय वाईटच आहे या शब्दात त्यांनी सुनावलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं मूळचं राजकारण प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे, yashvant shinha, atala Bihari wajpeyi, लालकृष्ण अडवाणी यांच्या काळातली भारतीय जनता पक्ष संपल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे लोकांसमोर आता महत्त्वाचं राजकीय आणि देशहिताचं राजकारण घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा आपण नवीन पक्ष स्थापन करण्याचा विचार करत आहोत. या पक्षाचं नावही त्यांनी आता संकेत दिलेले आहेत. atala Bihari wajpeyi यांच्या अटल विचार मंचाच्या बैठकीमध्ये झारखंडमधील सध्याच्या राजकारणाची परिस्थिती बघता त्यांनी राजकारणात सक्रिय होण्याचं सांगितलेलं आहे. चाटुगिरीचं राजकारण बंद झालं पाहिजे. atala Bihari wajpeyi आणि ज्येष्ठ नेत्यांनी जी भाजप उभी केली होती तशी राहिलेली नाही आहे आणि शिवसेना ठाकरेंना आमचाही या ठिकाणी जे झालेलं आहे त्या बाबतीत सहानुभूती असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. स्वच्छ राजकारण देण्यासाठी पुन्हा आपण राजकारणात येत असले त्यांनी बोलले. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.